महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सध्याची राजकीय परिस्थिती बघितली तर पूर्ण राजकीय अस्थिरता झालेली आहे. कुठल्याही पक्षाचं कुणाशीही कसंही चाललेलं आहे. कोणकोणत्या पक्षाशी कोणकोणत्या पक्षाशी कशा अवि-, अविचारी नैसर्गिक युत्या आघाड्या चालू आहेत, अनैसर्गिक ह्या ठिकाणी आघाड्या युत्या चालू आहेत. मी सोलापूर जिल्ह्यामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती, संविधानावरती चालणाऱ्या लोकशाहीमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये वंचित बहुजन आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार या ठिकाणी उभे राहिलेले आहेत आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारेखाली जे लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, संविधान ताकदीनुसार वा-, चालवण्यासाठी जे वंचितच्या आज या ठिकाणी उमेदवारांच्या नियोजनाची बैठक झाली, यामध्ये पूर्ण ताकदीनिशी लोकशाहीच्या मार्गानं आपले विचार, समता, बंधुता आणि न्यायता या विचारधारेने ही निवडणूक लढण्याची ठरली आहे. ग्रामीण भागामध्ये जी विचारधारा आहे आणि वंचित बहुजन समाज पार्टीला मानणारा मोठा वर्ग आहे, त्या ताकदीनिशी लढण्याचे या ठिकाणी नियोजन करण्यात आले.
एकंदरीत काय म्हणजे तुमच्या भागामध्ये, गटामध्ये कशा पद्धतीने अ, रणनीती आहे? काय तिथल्या समस्या आहेत, प्रमुख समस्या आहेत, नागरिकांपर्यंत जाणार आहे किंवा नागरिकांचा तुम्हाला क- कसा प्रतिसाद आहे?
या ठिकाणी मंगळवेढा तालुका ही क्रांतीची भूमी राहिली आहे. आज जी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये, पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार उभे राहिलेले आहेत, जे भारतीय जनता पार्टी असेल किंवा समोरचे जे काही राजकीय पक्ष आहेत, त्यांनी प्रथमतः जो प्रेफरन्स दिलाय ते पैशाला प्रेफरन्स दिलाय. परंतु मंगळवेढा तालुक्याची इथली माती, इथली जनता ही क्रांती करणारी जनता आहे. विशेषतः मी ज्या भोसे झेडपी गटातून उभा आहे, हा भोसे जिल्हा परिषद गट मंगळवेढा तालुक्यामध्ये दोन हजार नऊ पासून क्रांतीच्या मार्गाने चालू आहे. जी निवडणूक दोन हजार नऊ ला विजयसिंह मोहिते पाटील विरुद्ध स्वर्गीय स्वर्गीय बाळा भारतनाना भालके यांच्यामध्ये झाली, त्यावेळेची जी परिस्थिती आहे आणि ती परिस्थितीमध्ये जी परिवर्तनाची क्रांती झाली, तीच क्रांती भोसे जिल्हा परिषद गटामध्ये होणार आहे. जनता एका साईडला आहे आणि नेते आणि पैसेवाले एका साईडला आहेत. आम्ही गावोगावी भेटी देत असताना किंवा समोरनं मतदार बंधू भगिनीचं फोन येत आहेत की ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली निवडणूक आहे. ज्या पक्षाने विशेषतः भारतीय जनता पार्टी असेल, तीर्थक्षेत्र आघाडी असेल, काँग्रेस असेल, यांनी उमेदवाराकडे किती पैसा आहे हे विचारात घेतलं गेलं, परंतु आम्ही जनता ही आमची आहे ह्या विचारानं ह्या निवडणुकीला सामोरं जातोय. त्यामुळे जिल्हा परिषद पंचायत समिती गटामध्ये मी जिल्हा परिषदचा उमेदवार आहे आणि माझ्या बरोबर डॉक्टर गेजगे हे रेड्डे गणातून उमेदवार लढवतात. आम्ही या ठिकाणी सोशल इंजिनिअरिंग करतोय आणि उपेक्षित वंचित बहुजनांचा दुर्लक्षितांचा आवाज म्हणून आम्ही ठिकाणी ल-, निवडणूक लढवतोय. विशेषतः मी या ठिकाणी सांगू इच्छितोय की नगरपालिका महानगरपालिकेमध्ये जे वंचित बहुजन आघाडीला यश मिळालंय आणि ही नवीन वाटचाल चालू आहे, नवीन येणाऱ्या भविष्य समीकरण चालू आहे आणि जिल्हा परिषदची निवडणूक म्हणजे येणाऱ्या भविष्यातल्या लोकसभा विधानसभेची नांदी असेल आणि त्याच अनुषंगानं इथली जनता, मायबाप जनता या गोरगरीब पोरांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि त्यांच्याच आशीर्वादानं भोसे जिल्हा परिषद गटामध्ये आणि रेड्डेगानामध्ये निश्चितपणे विजय आम्ही खेचून आणू. ही जनतेच्या आशीर्वादानं पैसेवालेला ही जनता नाकारणार आहे आणि या लढणाऱ्या लढवय्यांना जर ह्या ठिकाणी बघितलं गेलं, समोरच्या उमेदवारांनी कुठल्या ठिकाणचं आंदोलन केले दाखवून द्याव द्या. आम्ही या चळवळीमध्ये लढत असताना चोवीस गावच्या पाण्याचा प्रश्न असेल, कोरडवाहूचा विषय असेल आणि या पाण्याचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी अनेक वेगवेगळे आंदोलन केले. ग्रामदैवत जलाभिषेक यात्रा काढल्या, पाण्यासाठी मोर्चे आंदोलने केसेस घेतल्या, जी पाणी पळवलं गेलं या प्रस्थापितांनी, नुसत्या पाण्यावरती राजकारण केलं भोसे गटाचं. तर आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो, ह्या पाण्यासाठी आम्ही जीवा जीव असोच तर या गोरगरीब जनतेच्या न्याय हक्कासाठी ही गरीबाची पोरं, शेतकऱ्याची पोरं या मायबाप शेतकरी बांधवांच्या आशीर्वादानं जिल्हा परिषद आणि रेड्डे पंचायत समिती, भोसे पंचायत समितीमध्ये आम्ही निवडून नक्की येणार आहे आणि त्यासाठी आम्ही निवडणूक लढवतोय.
मात्र या ठिकाणी भाजप असा अं, बलाढ्य पक्ष सध्या आता आपल्या समोर आहे, त्यांना आव्हान वाटतंय.
भारतीय जनता पार्टी तर विशेषतः बघितलं तर त्यांचं आव्हान आम्ही समजलेलंच नाही, कारण हे आव्हान जनतेने घेतलंय. त्यामुळं आम्ही या ठिकाणी जनता हीच आमचा ताकद आहे, जनता हीच आमची शक्ती आहे आणि जनतेच्या मनातले उमेदवार कोण आहेत हे तुम्ही जाऊन बघू शकता आणि जनतेने ठरवलेलं आहे की येणाऱ्या पाच तारखेला कोणत्या उमेदवाराला निवडून द्यायचं आहे.
मतदारांना काय सांगाल?
मी मतदार मायबाप जनतांना एकच विनंती करू इच्छितोय, मी बापू मेटकरी तुमच्या न्याय हक्कासाठी, तुमच्या एक गरीबाचा पोरगा, सर्वसामान्य घरातला पोरगा या पैसेवाल्यांच्या विरोधात लढतोय. लढण्याचं एवढंच कारण आहे, पदा पद पैसा संपत्ती ही कायमची नसते, परंतु विचार हे सर्वश्रेष्ठ आहेत आणि ती विचाराची लढाई, धनवान विरुद्ध फकीर की लढाई या ठिकाणी आम्ही लढतोय. त्यामुळे तुमचा आशीर्वाद, तुमची ताकद, मायबाप जनता, भगिनी, तरुण सहकारी या सर्वांचं मला तुम्ही मतरूपी आशीर्वाद देऊन सेवा करायची संधी द्या. पुढलं उर्वरित आयुष्य तुम्ही एक वेळेस मला आशीर्वादित करा, पुढलं आयुष्य याच्या अगोदरचं पण आयुष्य मी तुमच्यासाठी समर्पित केलेलं आहे आणि या बहुजन चळवळीसाठी लढत राहणार आहे.
ओके, धन्यवाद.